नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी भागातील घड्याळ या विषयावरची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग या विषयावरचे काही प्रश्न तुम्हाला पडलेले पाहूया. नंबर एक, आदिवासी भागातील घड्याळ म्हणजे काय? नंबर दोन, काय काही वेगळे आदिवासी भागामध्ये यंत्र असते? नंबर तीन, घड्याळ म्हणून आदिवासी भागामध्ये कोणाचा उपयोग केला जातो? या विषयावरची म्हणजे या प्रश्नांची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आज आदिवासी भागामध्ये गेलात तर आदिवासी घरांमध्ये पाहिले किंवा गावांमध्ये तर पूर्वीच्या काळी घड्याळ नावाची वस्तू नव्हतीच. आता तरी काही घरांमध्ये पाहिले तर घड्याळ दिसत नाही. तुम्हाला वाटतंय की हा कोणत्या घड्याळाविषयी बोलतोय, तर असा प्रश्न पडला असेल. तर मी बोलतोय त्या घड्याळाविषयी जे आदिवासी भागामध्ये पाळले जाते, अर्थातच कोंबडा या विषयावरती मी बोलतोय. आदिवासी लोक हे पशुपालन करतात, त्याच प्रकारे आदिवासी भागामध्ये मोठ्या प्रमाणावर कुक्कुटपालनही केले जाते. दिवसेंदिवस वेळ बदलली आणि तंत्रज्ञानिक घड्याळ आले. आल्यावर आता सर्व या घड्याळाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आदिवासी लोकांचा बदललेला आहे. तो फक्त आता पोटपूजेचा आहार म्हणून याकडे आदिवासी लोक पाहतात. माझे आजोबा कोंबड्यांविषयी म्हणतात, काही कोंबडे हे तासानुसार रात्री आरोळी देतात. अशा कोंबड्यांना जागरण कोंबडा असे देखील म्हणतात. दुसऱ्या प्रकारचा कोंबडा हा तीन ते चार वाजेपासून आरोळी मारायला सुरुवात करतो, तर सुजडेपर्यंत तो आरोळी देतो. अशा कोंबड्याला झोपेतून उठवणारा कोंबडा असे म्हणतात. अलीकडील काळामध्ये गावातील लावलेल्या लाईट्समुळे कोंबड्याला कळतच नाही की दिस आहे की रात्र. यामुळे तो केव्हाही आरोळी मारतो किंवा काही वेळा आरोळी मारतच नाही. असे प्रकार या कोंबड्यांच्या बाबतीत आढळतात. मित्रांनो, त्याच्या एवढी जागरण शक्ती कोणत्याच प्राण्यांमध्ये आजपर्यंत पाहायला मिळाली नाही. माणूस पण नाही. माणूस हा उठल्यावर परत झोपतो, पण कोंबडा तसा करत नाही. तो एकदा उठला की तो परत झोपतच नाही. मित्रांनो, व्हिडिओ कुठून पाहताय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मित्रांनो, घरामध्ये एक तरी कोंबडा पाळा, खाण्यासाठी नव्हे तर झोपेतून उठवण्यासाठी तरी कोंबडा पाळा. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला तर मग मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण येथेच थांबूया. जय जोहार, जय आदिवासी.